नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. भारतात अनेक वेगवेगळ्या धर्मांची, जातींची आणि विचारसरणींची लोक राहतात. मात्र या फारकात एक गोष्ट सारखीच आणि ती म्हणजे लोकांची श्रद्धा. देशात धार्मिक पंथांची अनेक लोक पाहायला मिळतात. मात्र श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात एक बारीकशी रेष असते. ही रेष कशी ओलांडली जाते ते अनेकदा लोकांना समजत नाही. मागेच सोशल मीडियावर लड्डू मुत्या नावाचा एक बाबा फार व्हायरल झाला होता. यात तो पंख्याला हात लावून तो लोकांना आशीर्वाद देताना दिसून आला होता. लोकांनी या व्हिडिओची फार मजा घेतली. लोकांना श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातलाही फरक कळत नाही. याचंच एक उदाहरण दाखवणारा महाकुंभ येथील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यात पुसटशी रेष असते. श्रद्धा विश्वासाच्या आधारावर वाढत जाते, तर अंधश्रद्धेला ना डोकं असतं ना पाय. हे सगळ्यांचं कारण म्हणजे महाकुंभामध्ये चर्चेत आलेला फ्लायओव्हर बाबा. आतापर्यंत तुम्ही पिस्तुल्या बाबा, तवा बाबा, लड्डू मुत्या नावाचा बाबा असे अनेक बाबा पाहिले असतील. मात्र सध्या फ्लायओव्हर बाबाची सोशल मीडियावर चर्चा आहे. फ्लायओव्हरच्या खालून भाविक जात आहे. त्याच दरम्यान काही भाविक उड्या मारून उड्डाणपुलाचे दर्शन घेत आहे. फ्लायओव्हरच्या छताला हात लावून पाया पडत आहे, तर काही महिला उड्डाणपुलाच्या बाजूच्या भिंतीला स्पर्श करून दर्शन घेत आहे. त्याचं झालं असं की कुणीतरी एकानं सहज फ्लायओव्हरच्या खालून जाताना वर हात लावला. हे पाहून सगळेच वर फ्लायओव्हरच्या छताला हात लावून पाया पडायला लागले. त्यामुळे आता फ्लायओव्हर बाबा म्हणून हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.